नमस्कार, आज आपण संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. तर अ, आपल्याकडं रफिक सर आहे, अ, यांनी अ, sunedge कंपनीचे प्रोडक्ट्स वापरले होते आणि त्या प्रोडक्टचा त्यांना कसा रिझल्ट आला त्यांच्याकडून ऐकू. नमस्कार सर, अ, तुम्हाला कोणी दिले होते प्रोडक्ट्स?
नमस्कार. शिवलाल सर.
शिवलाल सरांनी दिले होते.
हं, हं.
ओके, हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतं.
अ, कशासाठी घेतले होते तुम्ही प्रोडक्ट?
वेट लॉस.
वेट लॉससाठी. तुम्हाला किती वेट लॉस झालंय तुमचं?
एका महिन्यामध्ये तीन किलो.
एका महिन्यामध्ये तीन किलो वेट लॉस झालंय. कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय?
छान छान वाटतं.
Yes sir. तर आता हे प्रोडक्ट जसे तुम्ही वापरले तसं तुम्ही इतर लोकांना सांगताय सर, सजेस्ट करू शकता?
हो हो सर.
येस सर. प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात? Yes sir.
समाधान.
खूप जबरदस्त कंपनीचे प्रोडक्ट्स आहे आपल्या आणि हे जर प्रोडक्ट आपण वापरतोय तर खूप छान प्रकारे आपले वेट लॉस बी होतंय आणि आपल्या शरीरातले कुठलेही घटक कमी न होता आपल्या शरीरामधून अं, जे वेट आहे, अतिरिक्त वेट आहे, ते आपल्या याच्यातून लॉस होतंय.
हं. हं. अर्धा किलो.
खूप छान प्रकारे रिझल्ट आहे. Thank you sir.